हॅलो, हाय, नमस्कार. मी Sneha. Thank you for watching Snehittdiaries and welcome back to my channel and welcome back from the kitchen. तर आज किचनमध्ये आलेले आहे, म्हटलं आज काहीतरी वेगळं करूया. नेहमी जेवण बनवते, आज काहीतरी म्हटलं टाइमपास करूचं बनवूया. आणि काल मी बाहेर गेले होते तर मला भेटले हे द्राक्ष. सो मी विचार केला याचा एक गेल्या वर्षी बघितली होती मी रेसिपी, ती होती फ्रोझन मसाला ग्रॅप्स. आणि हे त्यावेळेस मला ट्राय करायचं होतं पण मी नाही करू शकले. सो मला दिसले तर म्हटलं बघूया, सीझन आहे की नाही I don't know, कारण सगळीकडेच नाही भेटत आहे, पण भेटतात हे मात्र नक्की. आणि भेटले तर मला घेऊन टाकले कारण मला आवडतात. आणि असं नाही की आंबट आहेत, आंबट गोड आहे. आणि ह्याची जर चव आपल्या इंडियन जीभ पचवू शकली नाही तर आपला काय फायदा आहे की नाही. सो येस, हे याला काय करणार आहे मी, लाल तिखट मसाला, चाट मसाला पावडर, लिंबू आणि थोडंसं मीठ लावणार आहे, त्याला मिक्स करणार आहे आणि फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. आणि थोड्या हाफ एन आवर नंतर ना याला टेस्ट करूया की हे कसं लागतं, कारण ही रेसिपी मी खूप वेळा पाहिली आणि ही त्यावेळेला खूप व्हायरल झाली होती. सो म्हटलं आपण पण बघूया ही व्हायरल डिश करून की ती कशी लागते. सो स्टार्ट करूया आणि ह्याच्यात आता ॲड करूया लाल तिखट मसाला, थोडंसं मीठ, चाट मसाला पावडर. आज काय जास्त मी हे नाही करत आहे, पटकन अशी 5 मिनिटात पण नाही होणार, पण फ्रीझरमध्ये ठेवण्यानंतर हाफ एन आवर लागतील त्याला. सो येस, लिंबू छान याला मिक्स करून घेऊया. सो आता आपण याला फ्रीझरमध्ये ठेवूया आणि भेटूया हाफ एन आवर नंतर. Okay, so I am back. आणि मी जरा कामासाठी बाहेर गेले, द्राक्ष फ्रीझरमध्ये ठेवून, सो थोडा वेळ झाला. आता बघू ती कशी लागतात आहे, टेस्ट मिक्स झाला आहे की नाही ते बघूया. मसाला एकदम छान असा त्याला हे झालंय, मिक्स झाला आणि छान लागतोय. म्हणजे हे फ्रीझरमध्ये ठेवून छान लागतोय की खाली पण ठेवून लागलं असं काय माहिती, पण याच्यातले ना काही काही सॉफ्ट आहेत आणि काही काही हार्ड झालेले आहेत. सो मी हार्डवाला ट्राय करते. हा हार्ड झालाय जरा, सो याला ट्राय करूया.
हार्डवाल्यामध्ये जरा जास्तच गार झाले, पण ते फ्लेवर नाही येते. सो जे सॉफ्ट आहेत ना ते चांगले लागतात. म्हणजे काही काही जे सॉफ्ट राहिलेले आहेत त्याला चव खरंच छान एनहॅन्स करून होते, म्हणजे त्याच्यात छान भर पडली या टेस्टमध्ये याच्या. सो जास्त वेळ, सो एक सजेशन आहे की फ्रीझरमध्ये ठेवा, पण जास्त वेळ ठेवू नका, दगड झाला तर नाही. म्हणजे कसं खातात frozen I don't know, but frozen जास्त चांगला नाही वाटत आहे जेवढं हे सॉफ्ट छान वाटतं आहे. सो याला मसाला अँड ऑल लावला आहे तो थोडा छान टेस्ट येतो आहे. सो हे ट्राय करण्यासारखं आहे, म्हणजे ज्यांना आवडतं त्यांनी ट्राय करू शकता. फक्त हे की फ्रीझरमध्ये जास्त वेळ ठेवू नका, नाही तर तसं दगड झालं की त्याला टेस्ट येणार नाही, तुम्हाला दाताला ठणके पडतात. सो जास्त वेळ ठेवू नका, थोडा वेळच ठेवा, हाफ एन आवर इनफ आहेत. आणि ट्राय करा मग, खरंच छान लागत आहेत. आणि खाऊन मला सांगा तुम्हाला कसे वाटले. तुम्ही माझे रेसिपी न बघता तुम्ही दुसरे पण बघू शकता चॅनलवर, यूट्यूबवरती भरपूर चॅनल्स अवेलेबल आहेत जिथे तुम्हाला भेटेल हे फ्रोझन मसाला ग्रॅप्स टाकलं तर तुम्हाला नक्की भेटतील, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. ओके, सो आता मी हे संपवते आणि या व्हिडिओला इथे एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच काही काही माझे फसलेले व्हायरल झालेले रेसिपीज जे आहेत ते ट्राय करत राहणारच आहे, तर ते बघत राहा आणि प्लीज बेअर करा. आता या व्हिडिओला एंड करते आणि तुम्हाला भेटते लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. बाय.